मालदीवच्या वादावर संजय राऊत यांचं भाष्य, देशाच्या पंतप्रधानांबाबत अपशब्द वापर करणाऱ्यांचा धिक्कार असो. नवी दिल्ली, 9 जानेवारी 2024. पंतप्रधानांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या मालदीवच्या 3 उपमंत्र्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली. यासह मालदीवमधील काही नेत्यांनी मोदींबाबत आक्षेपार्ह शब्दांमध्ये टीका केल्याचं पाहायला मिळालं. या मालदीवच्या वादावर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. संजय राऊत म्हणाले, देशाच्या पंतप्रधानांबाबत अपशब्द वापरणाऱ्यांचा धिक्कार असो. पुढे ते असंही म्हणाले, मालदीवची घडामोड ही आंतरराष्ट्रीय आहे असं मी मानत नाही. देशाच्या पंतप्रधानांबाबत कोणी अपशब्द काढले असतील तर त्याचा धिक्कार व्हायला पाहिजे, त्यात आम्ही सामील आहोत, असं म्हणत ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी पंतप्रधान मोदींना समर्थन दिलं. राजकीयदृष्ट्या आम्ही जरी मोदींवर टीका करत असलो तरी देशाचे पंतप्रधान आहेत. मालदीवमधील काही नेत्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबाबत आक्षेपार्ह भाष्य करणं हे या देशातील नागरिकांना मान्य नसल्याचं संजय राऊत म्हणालेले आहेत.
वर बॅन करण्यात आला, अनेक सेलिब्रिटी समोर आले होते भारताच्या बाजूनं. आता इस्रायल भारताला सहकार्य करायला बघते सर, आंतरराष्ट्रीय ही घडामोड आहे, त्याबद्दल काय सांगा?
मालदीवची घडामोडी आंतरराष्ट्रीय असं मी मानत नाही. देशाचा प्रधानमंत्र्यांसंदर्भात कोणी अपशब्द वापरला असेल तरी त्याचा धिक्कार व्हायला पाहिजे. आम्ही त्यात सामील आहोत, आम्ही त्यात सामील आहोत. राजकीयदृष्ट्या प्रधानमंत्री म्हणून मोदींना किंवा मोदी या व्यक्तीला जरी आम्ही टीका टिप्पणी करत असलो तरी ते देशाचे पंतप्रधान आहेत, या महान देशाचे पंतप्रधान आहेत. महान देशाच्या पंतप्रधानाविषयी दुसऱ्या देशाच्या मंत्र्यांनी काही चुकीचा शब्द वापरणं हे या देशाच्या नागरिकांना अजिबात मान्य नाही. पण याचा वापर राजकारणासाठी करून भारतीय जनता पक्षानं जे दिवे लावायला सुरुवात केलेली आहे, बरं का, तर याच्यावरून असं कळतं की काय हे पूर्वनियोजित काही नव्हतं ना लक्षद्वीपची जागा जिंकण्यासाठी एकमेव. पण तरी आम्ही धिक्कार करतो. हा काय फार मोठा आंतरराष्ट्रीय विषय युद्धाचा आहे असातला भाग नाही की आता जागतिक युद्धच घडणार आहे, हा रॉकेट्स पडणार आहेत आणि मालदीव आमच्यावरती हल्ला करणार आहे का आम्ही मालदीवला गेणार. फार लहान देश आहे, परावलंबी देश आहे, तिथे गवताची पाती उगवत नाही, आपल्याला माहीत असेल. समुद्रातल्या बेटांचा तो समूह आहे, 3.5-4 लाख लोकसंख्या आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी निषेध केला पाहिजे प्रधानमंत्र्यांच्या संदर्भातल्या टीकेचा, त्यात आम्ही सामील आहोत.
Bureau report, SBN Marathi, Navi Delhi.